हाय, मी Mrunmayi Avchat. हिमरू हा महाराष्ट्रातल्या औरंगाबाद जिल्ह्यातला आपल्या टेक्स्टाईलचा एक पारंपरिक प्रकार आहे. हिमरूच्या शाली असतात, चादरी असतात, तसे त्यांचे सूट पीसेससुद्धा मिळतात. आणि याचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य म्हणजे हे तुम्ही दोन्ही साईडनी वापरू शकता. हे हिमरूचंच एक सूट पीस आहे आणि तुम्ही बघू शकता ह्याला दोन्ही बाजूनी हे वेगवेगळे रंग आहेत आणि हे विणल्यानंतर याला एक स्वतःचं असं छान एक असं टेक्स्चर आलेलं आहे. ही पारंपरिक हिमरूची वीव आहे. ह्याच्यामध्ये ऑल ओव्हर फुलाचे हे पॅटर्न्स असतात, पर्शियन मोटिव्स असतात. ही याची सरळ बाजू आहे आणि ही उलटी बाजू आहे. उलटी बाजूसुद्धा दोन्ही बाजू तुम्ही बघू शकता आणि उलटी बाजूसुद्धा तुम्ही बघू शकता. अतिशय क्लीन याचं वीविंग आहे, त्यामुळे तुम्ही याला दोन्ही साईडनी वापरू शकता. अशा प्रकारच्या या पारंपरिक हिमरू कापडापासून तुमच्या वॉर्डरोबला असं डबल साइडेड रिव्हर्सिबल कुर्ती किंवा रिव्हर्सिबल बॉटम असं तुम्ही आयटम करू शकता, कारण याच्या दोन्हीही बाजू तुम्ही वापरू शकता आणि वेगवेगळे रंगसुद्धा त्याचे दिसतील. तुमच्या वॉर्डरोबला अगदी अर्बन मॉडर्न अशा तुमच्या वॉर्डरोबसाठी सुद्धा तुम्ही ह्या पारंपरिक कापडाचा वापर नक्कीच करू शकता.